60 दिवसानंतर नेमकं कांद्या पिकाचं कशा पद्धतीनं आपल्याला नियोजन करणं गरजेचं आहे, अतिशय थोडक्यात फक्त 2च मिनिटामध्ये मी तुम्हाला परिपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, ॲक्च्युली आज थोडं काम असल्यामुळं जो काही लाईव्ह व्हिडिओ आहे तर तो बनवणं शक्य झालं नाही, परंतु या माहितीच्या मदतीनं तुमच्या कांद्या पिकाचं निश्चितच साईज वाढण्यासाठी, त्याच्यासोबतच जो काही जांभळा करपा असतो पातीचे शेंड्यामध्ये, पातीच्या सेंटरच्या भागामध्ये आपल्याला करपा आलेला तिथं पाहायला मिळतो. कधी कधी शेंड्यावरती करपा असतो, त्याच्यावरती 100% नियंत्रण प्लस साईजवरती आपल्याला जास्तीत जास्त लक्ष देणं तिथं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, साईज होण्यासाठी 60 दिवसानंतर तुम्ही दाणेदार स्वरूपातली खतं जर टाकली तर शक्यतो आपल्याला त्याचा जास्त काही फायदा होणार नाही, कारण अतिशय पोसण्याच्या काळामध्ये आपल्याला वेगळ्या प्रकारची खतं टाकणं गरजेचं आहे. खतामध्ये शेतकरी मित्रांनो पोटॅश या अन्नद्रव्याची मात्रा असणं गरजेचं आहे, त्याच्यासोबतच कॅल्शियम या अन्नद्रव्याची मात्रा असणं गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, खतामध्ये तुम्ही एक ICL कंपनीचं पॉलिसल्फेट या नावाचं एक खत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मित्रांनो, याच्यामध्ये पोटॅश, त्याच्यासोबत कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर हे तीनही अन्नद्रव्य असल्यामुळे खूप जास्तीत जास्त फायदा आपल्या कांदा पिकाच्या साईज होण्यासाठी तिथं झालेलं पाहायला मिळेल. पूर्णपणे ऑर्गॅनिक स्वरूपातलं हे खत आपल्याला असल्याचं पाहायला मिळतंय. मित्रांनो, प्रति एकरासाठी 25 किलो तुम्ही पॉलिसल्फेट या खताचा वापर करू शकता 60 दिवसानंतर. त्याच्या व्यतिरिक्त शेतकरी मित्रांनो, आपल्याला 2 फवारणी घेणं गरजेचं आहे. मित्रांनो, जर कांद्याची पात जास्त वाढेल असेल तर अशा टायमाला तुम्ही चमत्कार या PGRचा वापर करू शकता 25 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. आणि याच्यासोबतच तुम्ही फवारणीमध्ये सुद्धा साईज होण्यासाठी 05234 या खताचा वापर करू शकता 100 ग्रॅम प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. मित्रांनो, शेंडे करपलेले असेल, जांभळा करपा आलेला असेल तर याच फवारणीमध्ये तुम्ही लुना एक्सपिरियन्स या बुरशीनाशकाचा वापर करू शकता 15 ते 20 मिली प्रति 15 लिटर फवारणी पंपसाठी. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे खत व्यवस्थापन आणि एक फवारणी नियोजन आपल्याला अत्यंत महत्त्वाचं आहे अशा टायमाला करणं. शेतकरी मित्रांनो, जास्तीत जास्त तुम्ही 2 फवारणीसुद्धा करू शकता, 60-70 दिवसाच्या आसपास एक आणि 80-90 दिवसाच्या आसपास एक. पुन्हा एकदा चमत्कार आणि 05234ची फवारणी घेऊ.